कार्यक्रम आहे आणि कशी तयारी झाली?
आज मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डतर्फे जालना शहरामध्ये ज्या केंद्र सरकारने अल्पसंख्याक समाजाच्या विरोधामध्ये काळा कानून म्हणजे वक्फ अमेंडमेंट बिल जे आणलेलं आहे, त्याच्या विरोधात जालन्यामध्ये भव्य सभा आयोजित करण्यात आलेली आहे. या सभेसाठी मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डचे अध्यक्ष मौलाना खालिद सैफुल्ला रहमानी साहेब, तसेच मौलाना उमरेन साहेब आणि तसेच मान्यवर लोक उपस्थित राहणार आहेत. आपण बघत असाल का इथं सर्व तयारी झालेली आहे. आज संध्याकाळी साडेपाच वाजेपासून हा प्रोग्राम सुरू होणार आहे. आज जालना शहरातून केंद्र सरकारला एक असा मेसेज जाणार आहे की ज्या प्रकारे आज सरांचा समुंदर, ज्या आप- आपण ज्या मरा हिंदीमध्ये जी कहावत आपण म्हणतो की आज सरों का समंदर यहाँ पर केंद्र सरकार को दिखने वाला है. तो यही अ, यही बात जी आहे, मुस्लिम समाजाचा जो निषेध करण्याचा जो तरीका आहे, संयमाने आहे आणि आज आम्ही शांततापूर्ण ही सभा इथं पार पडणार आहे आणि लाखोचा जनसमुदाय आज या दिवशी निषेध सभासाठी उपस्थित राहणार आहे.